नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, गुंजाळ हायटेक फार्म नर्सरी संचालक बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट देशने गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. हा आपला 15 जानेवारीला छाटणी मारलेला 3300 झाडांचा 3 एकरचा प्लॉट आहे आणि पूर्ण प्लॉटला आता जवळजवळ एक आज 15 फेब्रुवारी 2025 आहे. तसं पाहता तर एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जी काही कामे केली ती आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत यामध्ये. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने झाडाला फुटवा होण्यास मदत झालेली आहे. झाडाची पूर्ण जर नजर टाकली पूर्ण झाडावरती तर अतिशय सुंदर पद्धतीने झाडावरती फुटवा आहे. हे झाड जर पाहिलं पूर्ण फांदी तर त्या फांदीवरती प्रत्येक जे काय ब्रँच असेल त्या ब्रँचेसवरती आपल्याला फुटवा होताना दिसून येत आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने फुटवा निघाला आहे. आणि जी काळजी होती महत्त्वाची की नवीन फुटवा झाल्यावरती त्यातून कळी निघेल की नाही, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न होता आणि तो प्रश्न पण आपला सॉल्व्ह होताना दिसून येत आहे. कारण छाटणी घेत असताना अनेक प्रकारच्या समस्या होत्या. बऱ्याच जणांच्या शेतकऱ्यांचे फोन येत होते की आता छाटणी घेताना नेमकी खरड छाटणी घ्यायची आहे का, हलकी छाटणी घ्यायची आहे का, त्यामध्ये पेन्सिल काडी किती ठेवायची, रिफिल काडी ठेवायची का, बरेच वेगवेगळे प्रश्न यायचे आणि त्यावेळेस संभ्रम तयार व्हायचा की छाटणी मारताना आपल्याला नेमकी काय प्रोसेस राबवली गेली पाहिजे. परंतु मी माझ्या अनुभवाच्या जोरावरती या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये 50% खरड छाटणी मारायचा प्रयत्न केला आणि 50% रिफिल आणि पेन्सिल काडी ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु दोन्हीही पद्धतीचा आपला रिझल्ट अतिशय चांगला भेटला आणि हाच अनुभव आज आपण शेतकऱ्यांसमोर घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कळी निघते का नाही, कारण की ज्यावेळेस आपण खरड छाटणी मारत असतो त्या खरड छाटणीमध्ये आपल्याला बहुतेकदा वांज फांदी म्हणजे नुसता स्वीट फेकण्यास मदत होत असते, परंतु त्यामध्ये सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीची कळी ह्या वर्षी फेकताना दिसून येते. मी आता हे आपलं झाड आहे, या झाडावरती पाहिलं तर या ठिकाणी आता ही काही ब्रँचेस आहे, ह्या ब्रँचेसमधून आपल्याला इथे कळी फेकलेली दिसून येते. हे पहा. त्यानंतर त्याच्या खालची जरी ब्रँचेस पाहिली तर त्या ठिकाणी सुद्धा दोन्ही पानांच्या मध्ये आपल्याला कळी फेकलेली आहे. अगदी छोटं का असेना, म्हणजे अगदी आता हे जरी पाहिलं आपण याच्यामध्ये तर अगदी ह्या पानाच्या मध्ये आपल्याला कळी फेकताना दिसून येत आहे. म्हणजे अगदी दुसऱ्या तिसऱ्या पानापासून आता हे जर पानं मोजले आपण 1 2 आणि हे तिसरं, आणि तिसऱ्याच्या जर मध्ये आपण जर बारीक पण पाहिलं अतिशय, हे पहा आता इथं ह्या दोन कळ्या लागलेल्या आहेत. म्हणजे अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये फुटवा होताना दिसून आहे. फुटवाबरोबरच आपल्याला ती कळी पण देत आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये हे समस्या येत असतात. शेती करत असताना आपल्याला याचे अनुभव याच्या अगोदरचे आहेत आणि तोच अनुभव ह्या वर्षी येतोय का काय अशी भीती होती. परंतु बहुतेकदा बऱ्याच झाडांचं मी आज सकाळी निरीक्षण केलं आणि निरीक्षण केल्यानंतर असं जाणवलं की अतिशय सुंदर पद्धतीने फुटवा तर झालेलाच आहे, पण फुटव्याबरोबर आपल्याला कळी पण फेकताना दिसून येत आहे. कारण की कळी फेकणं फार महत्त्वाचं आहे. आता आपण त्याच्या पुढच्या झाडांकडे पण आलेलो आहेत, त्या ठिकाणी पण आपण पाहणार आहोत की दिसतंय का आपल्याला कळी व्यवस्थित. तर अगदी तिसऱ्या पानावरती आता हे एकदम छोटं झाड आहे पहा, याच्यामध्ये ही कळी दिसते, दोन कळ्या आहेत अगदी 1 2 3 आणि चौथ्या पानावरती ही या ठिकाणी लागलेली आहे. त्याच्यानंतर इथं सुद्धा तसंच आहे. पुढच्या शूटला जर आपण चेक केलं ना, या ठिकाणी सुद्धा आपल्याला ही कळी लागलेली दिसत आहे. आणि जे थोडं जास्त मोठा शूट झाला आहे त्यावरती तर अगदी या पद्धतीची आपल्याला कळी दिसत आहे. म्हणजे अगदी तिसऱ्या चौथ्या पानावरतीच आपल्याला पूर्णपणे कळीची सेटिंग होताना दिसून येत आहे. आणि अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन केलं होतं. बऱ्याचदा निसर्गाने साथ नाही दिली, कितीही गोष्टी काही माहीत असल्या तर आपल्याला निसर्गाने साथ दिली नाही तर निश्चित प्रमे आपल्याला त्याच्यामध्ये तोंडघशी पडावं लागतं आणि आपला बाग फेल जाण्याची शक्यता असते. परंतु यावर्षी असं काही झालेलं नाही. वातावरण पण साथ देत आहे, जमीन पण साथ देते, हवामान पण अतिशय चांगलं आहे आणि या सगळ्याचा फायदा आता मात्र आपण छाटणी घेतल्यानंतर आपल्या बागेला होताना दिसून येत आहे. म्हणून शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेणं फार गरजेचं आहे. योग्य वेळेस जी काही तुमची वॉटर सोल्युबल खतं असतील, ह्युमिक असेल, ते योग्य वेळेस सोडत चला आणि जेणेकरून आपल्या झाडामध्ये चांगल्या प्रकारची ग्रीनरी तयार होईल. आणि जर चांगल्या पद्धतीचे ग्रीनरी तयार झाली तर निश्चित स्वरूपात प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होऊन आपलं झाड अधिक मजबूत आणि सक्षम होण्यास मदत होणार आहे. कारण की झाडाला जर आपण योग्य वेळेत योग्य ती खते दिली तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला चांगला फायदा होत असतो. आता याच्यामध्ये औषधं काय द्यायची, औषधं मारायची गरज आहे का? सर्वांत जर ढगाळ वातावरण झालं, मावा पडला किंवा दुसरं काही आणखी जास्त रोग तर यामध्ये येत नाही, फक्त माव्याचाच थोडीशी भीती असते कवळ्या नवतीवरती, त्यावरती एखादा फवारा मारणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही रोगर आणि ॲक्ट्रा एकत्र मारू शकता किंवा आणखी काही घटक असतील तुम्ही संबंधित कृषी सेवा केंद्रात सल्ला घेऊन ते त्याच्यावरती वापरणं गरजेचं आहे. परंतु हे जे काही काम आहे हे अतिशय चोखपणे बजावणं फार गरजेचं आहे, कारण की सुरुवातीची स्टेज फार महत्त्वाची असते. आपण या दुसऱ्या पण झाडाजवळ आलेलो आहेत आणि ते आता पाहू शकता की ह्या जे काही जास्त लांबलेले नव्हते इथं आपल्याला 4 कळ्या लागलेल्या आहेत आणि ज्या काही छोट्या कळ्या आहेत त्याच्यातून आता आपल्याला नवीन सेटिंग निघताना दिसून येत आहे आणि सेटिंग बरोबर त्याची वाढ पण चांगली आहे. काही ठिकाणी आणखी पाणी एखाद्या दोन झाडांना कमी पडलेलं आहे त्या ठिकाणी मात्र नवती थोडी मागे पुढे होताना दिसून येत आहे. परंतु बाकी जर ओव्हरऑल संपूर्ण बागेवरती आपण नजर टाकली तर अतिशय सुंदर पद्धतीचं फुटवा आपल्याला बागेवरती आहे आणि फुटव्याबरोबर कळीची सुद्धा सेटिंग चांगली होताना दिसून येत आहे. कुठे आपल्याला वांस फांदी फेकलेला दिसून येत नाही. आता याच ठिकाणी आपण पाहू शकतो ह्या दोन ब्रँचेस आहेत, ह्या दोन्ही ब्रँचेसच्या म्हणजे ह्या बाजूला सुद्धा कळी आहे आणि ह्या बाजूला सुद्धा कळी आहे. आणि खालच्या सुद्धा याच्यामध्ये अगदी छोटी आहे, दिसणार नाही कदाचित, याच्यामध्ये पण दिसतंय थोडंसं नॉर्मल, याच्यावर सुद्धा आहे. म्हणजे अगदी ज्या ज्या ब्रँचेस निघल्या त्या ब्रँचेसमध्ये आपल्याला पूर्ण कळी लागलेली दिसून येत आहे. आणि अशा पद्धतीने जर कळी लागली तर सेटिंग खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. कारण उन्हाळ्यामध्ये ह्या अडचणी येत असतात आणि ह्या अडचणी जर आत्ताच जर सॉल्व्ह झाल्या तर पुढे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि आपलं उत्पन्न वाढीस मदत होणार आहे. कारण की आता ही साधारणतः आता जूनमध्ये माझी 3 वर्षाची बाग होणार आहे आणि 3 वर्षाच्या मानाने अतिशय चांगलं उत्पन्न निघायला पाहिजे. म्हणजे पैशाच्या स्वरूपात नाही सांगणार नाही मी, परंतु टनेजमध्ये जर माझं उत्पन्न निघालं तर निश्चितपणे त्याचा मला फायदा होणार आहे आणि येत्या काळामध्ये चांगल्या उत्पन्नाच्या दिशेने आपण जाणार आहोत. म्हणून अशा पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये खतांची मात्रा असेल, औषधांची गरज असेल तर ते कंडिशन पाहून देणं गरजेचं आहे, योग्य वेळी ह्युमिक देणं गरजेचं आहे आणि टेम्परेचरचा थोडा अभ्यास करून त्या पद्धतीने त्याला पाणी देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात अतिशय चांगल्या पद्धतीची सेटिंग आणि चांगल्या पद्धतीचा माल आपण बाजारपेठेमध्ये पाठवू शकतो आणि चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. धन्यवाद.